आम्ही 1.5 वर्षापासून प्रशासनाला मागणी करत आहोत की हा जे पाझर तलाव आहे आमच्या इथला, हा एकदम छोटा आहे आणि जे आम्हाला जलजीवन मिशनचे जे विहीर होत आहे तर ते आम्हाला जिथे जास्त शोष मोठा आहे त्या ठिकाणी देण्यात यावे, यासाठी आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन देत आहे, परंतु आमच्या निवेदनाकडे ते दुर्लक्ष करत आहे आमच्याकडे. त्यामुळे आम्हाला हा उपोषण करायची वेळ आली आहे आणि त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
आमचा आमदार आहे आणि आमची सत्ता आहे इथे.
बापरे.
हो, बिलकुल. आम्हाला तोंडावर बोलतात, तुम्ही कुठेही जा म्हणतात, आम्ही तुम्हाला भिणार नाही. त्यांनी जीवाने मारायच्या धमक्या दिल्यात आम्हाला. ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व गाववाले गेलो होतो, तर तिथे आम्हाला या आदिवासी समाजांचे हातपाय तोडून, या आदिवासींचे हातपाय तोडून त्याच तलावामध्ये फेकावं लागतात, इथपर्यंत बोललेत आम्हाला. आम्हाला विषय एकच होता की तुम्ही इथं न विहीर करता तिकडे या, इथं एवढा अट्टाहास का तुमचा? हा, पण ते तोंडाने सांगत आहेत की आम्हाला विषय पाण्याचा नाही राहिला. हा, पाणी भेटल ना भेटल, पण आम्हाला करायची तर तिथेच करायची, या डंक्यावर.
आदिवासी समाज सो आपले संपूर्ण उदरनिर्वाह हे जंगलावर, तेथील संपत्तीवर आणि शेती, उपज, जनजीवन यावर त्यांचं संपूर्ण जीवन हे अवलंबून असते. आदिवासी समाज हा पूर्णतः मूळतः निसर्गाशी जोडलेला समाज आपणास बघण्यात येते, परंतु जे आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या त्यांची जी प्रगती आहे कुठेतरी आपल्याला थांबलेली दिसते. त्यामुळे कुठेतरी राजकारणी हस्तक्षेप त्यामध्ये येतो आणि जे लाचखोर प्रवृत्तीचे लोक आहे ते त्यांना दडपवण्याचा, दडपशाहीच्या मार्गाचा अवलंब करताना आपल्याला दिसतात. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या pusad शहरापासून pusad तालुक्याचाच एक भाग असलेला परंतु माळ रान जवळपास 22 किलोमीटर अंतरावर असलेले उमरखेड मार्गावरचे पाथरवाडी हे गाव निसर्गाच्या सानिध्यात वसलेले, अगदी जे माळ टेकडी आहे त्याच्याच बाजूला असलेले हे गाव, परंतु जे शासनाच्या भौतिक सुखसुविधा आहे त्यापासून पूर्णतः वंचित. केंद्र शासनाची जे जलजीवन नावाची जी योजना आहे, हर घर नळ योजना, त्या पूर्ण योजनेचा बट्ट्याबोळ आपणास इथे झालेला दिसून येतो. आता त्या संबंधी येथील जे महिला वर्ग आहे ज्यांना सर्वाधिक त्रास हा सहन करावा लागतो, तेच आक्रमक भूमिकेमध्ये उतरलेले आहे. अक्षरशः त्यांनी आमरण उपोषणासाठी ह्या बसलेल्या आहे. आता हा जो विषय काय आहे हे तुम्हाला मी पहिले सांगून देतो आणि नंतर जे महिला वर्ग आहे इथे बसलेला आपण त्यांच्याशीच चर्चा करणार आहे. वारंवार निवेदने देऊन विनंत्या करून जाणीवपूर्वक आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आदिवासी महिलांची दिनांक 9 मे 2024 पासून बेमुदत आमरण उपोषण.
प्रमुख मागणी शिळोणा ग्रामपंचायत जलजीवन मिशन योजनेची प्रस्तावित विहीर जामनाला प्रकल्पावर निश्चित करण्याबाबत. आता जे उपोषण करते आहे त्यांचं सुद्धा मी नाव घेतो. त्यामध्ये सौ पद्मा दीपक कुरकुटे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत शिळोण्याच्या, ते सुद्धा इथे बसले आहे. म्हणजे एक दुर्दैवी परिस्थिती तुम्ही इथे बघू शकता. सौ पूजा गजानन कुरकुटे, श्रीमती सरस्वतीबाई भीमराव आढाव आणि जे थोडं बाजूला अनेक गोदावरी विठ्ठल आढाव या समोर येऊन जा. ह्या महिला वर्ग आणि संपूर्ण तिथलचे जे गावातले महिला वर्ग तथा पुरुष वर्ग इथे बसलेला आहे. आता ही जी पाथरवाडी आहे इथलची लोकसंख्या आहे 350. जंगलाच्या सानिध्यात वसलेलं गाव तेवढंच मोठं, यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून असतो आणि तेवढेच मोठे गुरढोरेही हे त्यांच्याकडे आहेत. आता मी सर्वत्र विनंती करतो की कॅमेरामॅन समोर येऊन जा थोडं. जे महिला वर्ग आहे असं येऊन जा थोडं. जे महिला वर्ग आहेत आपण जे इथलचे बसलेले उपोषण करते आहे त्याच ताईंना आपण विचारू नेमका त्यांचा प्रश्न काय आणि इथे आमरण उपोषणाला बसण्याची त्यांच्यावर वेळ का आली, तर उपोषणाला बसण्याचं कारण काय?
सर, उपोषणाला बसण्याचं कारण हे आहे की आम्ही 1.5 वर्षापासून प्रशासनाला मागणी करत आहोत की हा जे पाझर तलाव आहे आमच्या इथला, हा एकदम छोटा आहे आणि जे आम्हाला जलजीवन मिशनची जे विहीर होत आहे तर ते आम्हाला जिथे जास्त शोष मोठा आहे त्या ठिकाणी देण्यात यावे, यासाठी आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन देत आहे, परंतु आमच्या निवेदनाकडे ते दुर्लक्ष करत आहे आमच्याकडे. त्यामुळे आम्हाला हा उपोषण करायची वेळ आली आहे आणि त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
तुम्ही उपोषणाला बसले ही बाब जेव्हा त्या संबंधित अधिकाऱ्याला समजली, त्यांच्यामार्फत काय रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
सर, आम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नाही त्याच्याकडून.
म्हणजे तुम्हाला विचारलं सुद्धा नाही?
नाही नाही.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे.
हो, खूप बिकट परिस्थिती आहे सर. आमचे नागरिक बघा, आम्ही इथे 11 वाजतापासून बसलो सर. तर आणि का आमचं जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्हाला इथं बसायची वेळ येणार आहे आणि बसणारच आहे आम्ही.
म्हणजे तुमचा ठाम निर्णय आहे?
हो, ठाम निर्णय आहे सर.
बरं, हा विषय काय नेमका की जे तुम्ही लहान तलाव म्हणत आहे आणि एक मोठा तलाव म्हणत आहे आणि याच्यामध्ये जे जामनाला प्रकल्प आहे, अशा प्रकारचे तुम्ही जे विषय यामध्ये इन्क्लूड केलेले आहे, हा विषय काय नेमका?
सर, याच्यामध्ये जे पाझर आमचा पाथरवाडी या ठिकाणचा जे पाझर तलाव आहे तो एकदम पाझर तलाव आहे आणि जो आम्ही जामनाला प्रकल्पाचा विषय जे करत आहोत तो पाझर तलावापेक्षा 15% मोठा आहे तो.
15 पटीने?
हां, 15 पटीने मोठा आहे, तरी पण तो आमच्याच पाथरवाडी ठिकाणी विहीर घेण्याचा प्रयत्न करत आहे.
कोणामार्फत होत आहे?
जलजीवन मिशन मार्फत.
आणि हे काम ग्रामपंचायत शिळोणा यांच्या मार्फत सुरू आहे?
हो सर, त्यांना पण आम्ही हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं. मी स्वतः सदस्य आहे, मीटिंगमध्ये वारंवार त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला सर, त्यांनी आमच्याकडे कोणताही आम्हाला प्रतिसाद दिला नाही. उलट आमच्याकडे
बोला बोला बोला.
हो. त्याच्यामुळे आमच्या ही वेळ आलेली आहे सर.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, तर या गोष्टीला तुम्ही विरोध नाही केला का? जेव्हा आहे हा
या गोष्टीसाठी खूप विरोध केला ना सर, परंतु त्यांचं आमच्याकडे आमच्या समस्या जाणून घेण्याचं त्यांच्याकडे हेच नाही आहे ना सर. हां, दुर्लक्ष म्हणजे एकदम वाडीकडे बघायचंच नाही असंच आहे त्यांचं. हां, आदिवासी समाज, आदिवासी समाज हाच त्यांच्या तोंडामध्ये नेहमी शब्द निघतो सर. हां.
म्हणजे
आणि मला असंच बरेच वेळेस मीटिंगमध्ये म्हटण्यात आलं की एकटीमुळे काही होत नाही, तुमच्या एकटी सदस्यामुळे काही होत नाही. आणि तर खरंच सर हे एकटीमुळे होत नाही या होते हे आता मला जाणून घ्यायचं आहे प्रशासनाकडून.
बरं, जे आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की आपल्या pusad शहरामध्ये सुद्धा आदिवासी समाजाचे सुद्धा मोठमोठे नेते आहे, तर त्यांच्यामार्फत तुम्हाला एकदाही विचारणा करण्यात आली नाही?
नाही सर, कधीच नाही आहे.
गावाला भेट सुद्धा दिली नाही?
BDO साहेबांनी दिली होती सर.
आदिवासी नेत्यांमार्फत, आदिवासी समाजाचे नेते एकही नाही.
नाही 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 सर, कधीच नाही आले नाही.
तुम्ही आहे त्या अडचणीवरच आतापर्यंत आहात.
हो, ठाम आहोत.
आता मुळात एक आपल्या जवळ नकाशा आहे, तसा मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या सदर स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोच. आता सध्या लांबूनच दाखवतो. यामध्ये आता या बाजूला एक छोटा पाझर तलाव आहे आणि या बाजूला जवळपास 15 पट मोठा असलेला एक डोंगरगावच्या बाजूलाच ना एक तलाव आहे, त्याचं नाव काय?
जामनाला.
जामनाला प्रकल्प. जवळपास 15 पट मोठा असलेला हा प्रकल्प, गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे तेथून पाणी यायला पाहिजे. बरं, समजा आता तुमचं म्हणणं आहे तुमच्याच जे याच्यातून पाणी नाही घ्यायला पाहिजे, छोटा तुमचा तलाव आहे, पाझर तलाव आहे, आणि त्यांचं म्हणणं आहे की तुमच्याच पाझर तलावामधून घेतलं पाहिजे पाणी. आता समजा तुमच्या याच्यातून घेतलं नाही तर मग जे शिळोणा येथील रहिवासी आहे त्यांना त्रास जाईल ना मग पाण्यासाठी, मग त्यांनी काय करावं?
सर त्यांच्याकडे जामनाला पर्याय आहे ना सर. पर्याय असताना सुद्धा ते पाथरवाडीमध्येच का? हा तर छोटा आहे, तो तर 15% मोठा आहे, पण तरीसुद्धा ते पाथरवाडीमध्येच का? ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे शासनाने, प्रशासनाने. ते
यामध्ये कुठेतरी त्यांचा वैयक्तिक दृष्टिकोन तुम्हाला दिसून येतो का?
हो ना सर. कारण तर हा पाझर तलाव जे आहे तर हा पाथरवाडीवाल्यांचा सर्व उदरनिर्वाह त्याच्यावर अवलंबून आहे आणि जंगली भागातमध्ये असल्यामुळे सर्व जंगली प्राण्याचं सुद्धा त्याच्यावर हे आहे. आणि जर इथं जर त्यांची विहीर झाली तर आमचा इथे फार मोठे नुकसान आहे सर. कारण तर पूर्ण जंगली जनावरे हमला वगैरे काही करू शकतील आणि आम्हाला तर बोजा वगैरे घेऊन जाणंच आहे बाहेर किंवा आम्हाला ठिकाणच नाही म्हणा हरकत नाही राहण्यासाठी. असे अनेक निर्माण होणार आहे सर प्रॉब्लेम.
आता जे महिला वर्ग आहे, महिला वर्गामार्फत आपण त्यांचा प्रश्न ऐकून घेतला. आता जे पुरुष वर्ग आहे, ये ना भैया, गावातील रहिवासी त्यांच्या मार्फतच आता या प्रश्नासंबंधी जे त्यांचा बिकट प्रश्न आहे, आपण बघतो की सद्यस्थितीमध्ये ऊन हा मोठ्या प्रमाणावर तापलेले आहे. ज्या त्या ठिकाणी पाण्यासाठी वन वन तेथील नागरिकांना फिरावे लागते. अक्षरशः pusad शहरामध्ये सुद्धा हीच अवस्था आहे. तर गावखेड्याची आणि माळ पठारावर असलेल्या गावाची अवस्था काय राहील ही सुद्धा तुम्ही समजली पाहिजे. संबंधित अधिकाऱ्याने त्या विषयाकडे लक्ष दिले पाहिजे. भैया येऊन जा ना समोर, तुझं नाव सांग.
माझं नाव संदीप विठ्ठलराव आढाव, मी राहणार पाथरवाडीचा आहे.
बरं, हा नेमका प्रश्न तर आपण जाणून घेतला. आता या विषयामध्ये राजकीय हस्तक्षेप समाविष्ट झालाय का?
बिलकुल राजकीय हस्तक्षेप समाविष्ट झालेला आहे.
हम्म.
कारण की pusad जर पाहिलं तर आमचा आदिवासी समाज आहे, पण इथे वर्चस्व कोणत्या तरी दुसऱ्या समाजाचं आहे आणि इथे आम्हाला तेच सांगत आहेत.
हम्म.
कारण की ग्रामपंचायतमध्ये आम्ही निवेदनं देतो, त्यांच्यासोबत चर्चा करतो, ते एक हेच म्हणतात आमचा आमदार आहे आणि आमची सत्ता आहे इथे.
हम्म. बापरे.
हो बिलकुल, आम्हाला तोंडावर बोलतात, तुम्ही कुठेही जा म्हणतात, आम्ही तुम्हाला भिणार नाही. त्यांनी जीवाने मारायच्या धमक्या दिल्यात आम्हाला.
हम्म.
ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व गाववाले गेलो होतो, तर तिथे आम्हाला या आदिवासी समाजांचे हातपाय तोडून, या आदिवासींचे हातपाय तोडून त्याच तलावामध्ये फेकावं लागतात, इथपर्यंत बोललेत आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्हाला विषय एकच होता की तुम्ही इथं न विहीर करता तिकडे या, इथं एवढा अट्टाहास का तुमचा?
हम्म.
हा, पण ते तोंडाने सांगत आहेत की आम्हाला विषय पाण्याचा नाही राहिला.
हम्म.
हा, पाणी भेटल न भेटल पण आम्हाला करायची तर तिथेच करायची, या डंक्यावर. आणि आम्हाला दुसरा सोर्स नाही त्यांच्याकडे अवेलेबल आहे, म्हणून आम्ही त्यांना दुसरा सोर्स सिलेक्शन करायसाठी निवेदनं दिलेत, प्रशासनाला निवेदन दिलेत, ग्रामपंचायतला वारंवार सांगितलंय, पण ते तो विषय तोच म्हणत आहेत तोंडाने की आमचा हा विषय पाण्याचा नाही राहिला, हा आमचा प्रेस्टीजचा विषय म्हणून तो घेऊन चाललाय.
म्हणजे सध्या अति तटीवर लढाई आलेली आहे.
बरोबर बरोबर, आमचा अस्तित्वाचा आहे, त्याचा प्रेस्टीजचा आहे. त्यांना आम्ही बस बस त्यांना सन्मान, बस शब्द महत्वाचा वाटत.
सन्मान महत्वाचा, समजा त्यांचा शब्द महत्वाचा.
आणि आमदार साहेबांनी पण आम्हाला
आमदार साहेब कोणते?
इंद्रनील भाऊ साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस टाक्याची ओपनिंग झाली होती सोडवण्याच्या, त्यावेळेस सांगितलं होतं की बा इथे जे पाणी येणार आहे ते जामनाला प्रकल्पाहूनच येणार आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि आपले झडपी सदस्य आहेत कामारकर पाटील साहेब, त्यांनी पण आम्हाला आपल्या त्या मीटिंगमध्ये हेच सांगितलं होतं की इथे जे पाणी येणार आहे ते जामनाला प्रकल्पावरूनच येणार आहे, पण ते तसं होत नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामुळे जर असे आम्ही नाराज आहो आणि या नाराजगीचं रूपांतर कशामध्ये होईल अजून काय सांगायचं, त्या महिलांचं तर म्हणणं आहे की आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढायला तयार आहोत. आणि तेच नाही, आज हे चार जातीला म्हणजे जरी वारल्या तरी या अजून हे आंदोलन प्रखर तीव्र होणार आहे.
तीव्र होईल.
डबल आता उद्या म्हणजे ती हे होईपर्यंत 4 आहेत, नंतर 8 बसतील, असं करता करता आम्ही पूर्ण गाव बसायला तयार आहे.
आता जवळपास या ठिकाणी आपण बघत आहे की जे 75 ते 80 कुटुंब आणि जवळपास 350 ते 400 लोकसंख्या असलेले हे पाथरवाडी आणि अक्षरशः त्यांना पाण्याच्या समस्येसाठी इथे बसावे लागत आहे. संबंधित जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत तुम्हाला नेमकं काय उत्तर मिळालं?
उत्तर हेच म्हणत आहेत, पाणी पुरवठा विभागाकडे गेले की म्हणत आहेत की ग्रामपंचायतने आम्हाला जी जागा दिली ती आम्ही तिथून त्यांना आणून देतो पाणी. आणि ग्रामपंचायतला गेले की म्हणत आहेत की जिओलॉजिस्ट आमचा नाही, तो पाणी पुरवठा विभागचा आहे. ते असे एकमेकांवर ढकलत आहेत ते. पण या विषयामध्ये आम्हाला खूप जणांनी विचारलं की तुम्ही ग्रामपंचायत सोडून किंवा पाणी पुरवठा विभाग सोडून तुम्ही इथे का बसले उपोषणाला? तर आम्हाला यांनी धमक्या दिल्यात ना. आम्हाला ग्रामपंचायतच्या म्हणजे शोधण्याच्या काही लोकांनी आम्हाला अशा धमक्या दिल्या, तुम्ही ग्रामसभेमध्ये तर आम्हाला दिल्यात हातपाय तोडून टाकायच्या धमकी, आणि नंतर पुसदमध्ये बी तेच याचा विषय. तुम्ही आम्ही एवढे भिवून आहो की आम्हाला तिकडे मरण्यापेक्षा आम्ही आमच्या रणभूमीमध्ये मेलो तर चालेल, इथे या मारा किंवा असेच मरू द्या. कारण की आतापर्यंत तर आता सकाळपासून हा महिला बसल्या, आता यांचं 80 वर्ष आहे, आम्ही नाही म्हटलं पण जबरदस्ती बसल्या त्या. पण याला जबाबदार कोण हे अजून आहे. आणि विशेष म्हणजे या संदर्भातनी पाणी पुरवठा विभाग यवतमाळचे पत्र आलेले आहे की तिथून न घेता इकडून चौकशी करा म्हणून. हा, या पाथरवाडी पाझर तलावावरून जागा सिलेक्शन न करता तुम्ही जामनाल्यावरून लवकरात लवकर चौकशी करून अहवाल पाठवा म्हणून. मला तरी वाटतं तो अहवाल कसा गेला तोही माहीत नाही. आणि अजून सांगायचं जर झालं तर त्या अहवालावर कोणाच्या तरी कंट्रोल आहे,
राजकीय हस्तक्षेप.
हा राजकीय हस्तक्षेप किंवा जे काही असो. कारण की आम्हाला आम्ही ज्यावेळेस साहेबांकडे गेलो, साहेब म्हणत आहेत की आम्ही ते थांबवलंय काम. आमची प्रांजळ मनाने इच्छा आहे की हे काम त्याचं थांबू नका, प्रॉब्लेम त्यालाही होत आहे. आमचं म्हणणं एकच आहे की लवकरात लवकर तिकडून पाणी आणा, काही प्रॉब्लेम नाही. पण हा पाण्याचा विषय नसून हा यायचा फक्त राजकीय काहीतरी सूडबुद्धीने आणि आदिवाशांचं इथलं कसं वास्तव्य किंवा अस्तित्व नष्ट करायचं याच्यावर नियोजन चालू आहे.
सूडबुद्धीने
आणि तोंडाने इथे म्हणले पण होते, बीडीओ साहेब आले होते त्यावेळेस पण आम्ही सांगितलं होतं की साहेब म्हणलं की आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, तर बीडीओ साहेब पण म्हटले की नाही आम्हाला तिकडून मेंटेनन्स जास्त आहे, मेंटेनन्स जास्त आहे. आम्ही म्हटलं की तुम्हाला 350 लाख 350 लोकसंख्या ही मेली तर चालते, पण तुम्हाला मेंटेनन्स पडत आहे. पण त्याच्यात मध्ये पण त्यांनी काय प्रतिउत्तर नाही दिलं.
टक्केवारी घेताना त्यांना मेंटेनन्स दिसत नाही, परंतु अशा वेळेस जे एक जीवनाशी निगडीत असलेला प्रश्न आहे, गावकऱ्यांचा असो गावचा असो, येथील जे जनजीवन सध्या त्यावर जगत फुलत आहे, फक्त इथलचे रहिवासीच नसून जे प्राणी गुरढोरे आणि जे जंगलात राहणारे प्राणी गुरढोरे सुद्धा ज्यांचं जीवन त्या पाझर तलावावर आहे, त्यावरच लक्ष केंद्रित करून कुठेतरी त्यापेक्षाही 15 पटीने मोठे असलेला जे प्रकल्प आहे त्यास डावलण्यात येत आहे. म्हणजे किती मोठी ही सूडबुद्धीने केलेलं एक कटकारस्थान असेल, आता हे तुम्ही सुद्धा समजू शकता. आता या प्रकरणात जे महिला वर्ग आहे पूर्णतः आमरण उपोषणाला बसलेले आहेच. जल, पाणी आणि जेवणाचा सुद्धा त्यांनी पूर्णतः त्याग केलेला आहे. आता या प्रश्नाकडे संबंधित डिपार्टमेंट, संबंधित अधिकारी pusadचे असलेले इंद्रनील नाईक, आमदार इंद्रनील नाईक, आमदार निलय नाईक, तिसरं तर आमदार गायब आहे, त्यांचं तर pusadला अस्तित्व संपलेलंच आहे असं चर्चा आहे, बरोबर, असं तो विषय वेगळा विषय. आता उरलेले नेते, कार्यकर्ते, उमेदवार आणि आमदार इथे भेट देईल का, संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी करेल का, हे जे प्रश्न आहे, आणि येथील रहिवाशांना न्याय मिळवून देतील का, हे जे प्रश्न आहे आता आपण दुसऱ्या भागामध्ये घेणारच आहे. त्या भागाकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.